आली लाईट.
कपडे कुठून आणले?
आणि मामाच्या आल्या तर मामाच्या आई कुठं कुठल्या देवाला गेलता?
ती मग अशी
मग गेलतो बाबा फिरायला लांब.
मामाच्या आईला बसू दे की खाली तरी.
लय फिरलो, काय सांगावं. अगं बाई.
मामाच्या आई लय फिरल्या कोल्हापूर आणि ज्योतिबा आणि बाळू मामा आणि काय लाईट लावून होती. आणि कुठे गेलता? तिथं तेवढंच ना.
हा, डोळ्यात औषध सोडायला. लय फिरलो बाबा.
रात्री गुजबाईला गेलते तशाच तिकडं, आताच आल्या तिकडं.
आता आल्यात बाप्पू घेऊन.
रात्री.
बापू गेलता आणायला. शेंगदाणा नाही टाकलं डाळीच्या आमटीत.
त्यात काय केले बा?
कशी झाली
भात लावलाय शिजायला. म्हणलं आता बा आमटी झाल्यावर भात वर शिजतोय तिकडं, मग दोन चार भाकरी करायच्या.
उकाळी? तिथं भात लावलाय.
हा.
आज भाजीला काय नसल्यामुळं आता संपलंय म्हणून केली डाळीची आमटी.
मग काय, इथला बाजार कवा असतो?
मंगळवारचा मंडई आणते की दर मंगळवारी पण आता.
सोमवारी गावातला असतो. दोन्ही जवळजवळ आल्यात आता. असं 5-5 दिवसाला नाही आलं, 2-2 दिवसाला तरी.
आता नाही काय.
हो, गावातला असतो काजडचा सोमवारी आणि लाकडीचा असतो मंगळवारी.
हं.
मंगळवारी नाही तर लाकडीला जातो, पण ती आता संपलं.
हं.
आणली होती की माळव, पण ह्यावेळेस भाज्याच नव्हत्या आणलेल्या, त्याच्यामुळं मग संपून गेले.
हं. बाजार नाही तर बाजारात यावं.
त्याच्यामुळं असू दे, आता सकाळ करायची मटकी.
हं.
मोकळी
हा, काय तर असं काहीतरी.
झाली परीक्षा.
झाली की सुट्ट्या लागल्या आज.
पेपर झाला, आजच संपली ज्ञानोची दवाची, पण त्यात तास चालू व्हायच्यात मग काय माहिती 15 दिवस.
12वीचं का?
अगं 15 दिवस व्हायच्यात, पण पहिले 2-3 दिवस, अजून 3-4 दिवसांनी व्हायच्या चालू.
हं.
होय,
आणि 5-5 10-12 दिवस इथं.
15 दिवस हाय तर वाटतं.
तास.
नववीच.
हं.
नाही, 15 दिवस पण नाही, त्यातलं 4-5 दिवस तर सुट्ट्याच इथं.
होय.
होय.
आजी कुठे गेली?
पोरींना लागल्या सुट्ट्या सगळ्याच.
आजी आजी मावशीच्या इकडे गेली असेल.
हा, मला लागल्या सुट्ट्या आता. निकाल घेतल्यावर डायरेक्ट सुट्टीच.
लय वारं सुटले आणि आभाळ पण आले. कुठं कुठं पाऊस पडला सगळ्यांनी सांगा. आमच्या इकडे नुसतं वारं सुटते रातच्या धरणं, पण नको नको केलं या. रात्री तर इतकं वारं सुटलं, इतकं वारं सुटल्याला झाड सुद्धा करा करा वाजायची.
रात्री नव्हतं तिकडं वारावर.
मी म्हटलं काय होतंय काय तुला आता, असलं वारं सुटलं होतं.
होय.
सकाळ उठून बघते तर अयो कुठंच जागा नव्हती. इसला असलाच केळ आलता अंगणात सारा. सकाळ धरणं दोनदा झाडलं तरी आज आणि तसलंच होणार आहे, वारं सुटलंय त्याच्यामुळं.
हं.
तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांना. Good night, bye bye. भाकरी करायच्यात अजून आता मस्त शिजतंय कालवण वर.